नमस्कार मित्रांनो, RTE म्हणजे राईट टू एज्युकेशन. या RTE अंतर्गत लहान मुलांना मोफत शिक्षण दिलं जातं. यामध्ये पहिली असेल nursery, junior, senior KG. यामध्ये प्रायव्हेट शाळेमध्ये मोफत शिक्षण मिळतं, तुम्हाला कोणतीही फीस भरावी लागत नाही. आता ही RTE ॲडमिशनची प्रोसेस यावर्षी मात्र लवकर सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच आता ऑनलाईन जे अर्ज आहेत ते 14 जानेवारी 2025पासून ते 27 जानेवारी 2025पर्यंत असणार आहेत. आता RTE या ॲडमिशनसाठी कोण कोण पात्र आहे, कोण कोण अर्ज करू शकतं, वयाची अट काय आहे, म्हणजे एज काय आहे, यामध्ये कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता तुम्ही इथे बघू शकतात, महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनातर्फे 13 जानेवारी 2025ला ही नोटीस काढण्यात आलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता, ज्यामध्ये सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकांकरिता 25% ऑनलाईन प्रवेश प्रक्रियाबाबत सुधारित सूचना. आता या काय सूचना आहेत आपण थोडक्यात जाणून घेऊयात. आता तुम्हाला माहीतच असेल, स्वयंअर्थसहाय्यित शाळा, विना अनुदानित शाळा म्हणजेच खाजगी शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा विना अनुदानित आणि महानगरपालिका शाळा म्हणजे स्वयंअर्थसहाय्यित शाळा. तर या शाळेमध्ये RTE 25% प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात येत आहे, याबाबत ही नोटीस आहे. आता याची जी अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ऑनलाईन, ते 14/1/2025 ते 27/1/2025 या कालावधीपर्यंत सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला 14 जानेवारी ते 27 जानेवारीपर्यंत अर्ज करता येणार आहेत. आता तुम्ही इथे बघू शकतात, ऑनलाईन अर्ज कुठे करायचा आहे ते इथे तुम्ही वेबसाईट दिलेली आहे, ते बघू शकता. इथे बघा, student.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर, पोर्टलवर तुम्हाला जाऊन इथे अर्ज करायचा आहे. आता तुम्ही या नोटीसमध्ये बघू शकता, तिथे ही महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. वंचित घटक कोणकोणते आहेत आणि त्या कोणकोणत्या कॅटेगरीमध्ये येतात ते इथे तुम्हाला सर्व माहिती ते दिसून जाईल, तुम्ही ते बघू शकतात. तसेच यामध्ये जे बाकीचे आहेत म्हणजेच OBC व यांना मात्र वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे आणि ते आर्थिक दुर्बल घटकामध्ये येतात. आता ऑनलाईन अर्ज करताना जास्तीत जास्त तुम्ही 10 शाळांची निवड करू शकता. त्यानंतर पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून ते घरापर्यंतचे हवाई अंतर हे गुगल मॅपने निश्चित करावयाचे असल्याने शाळा निवडताना अंतराची बाब लक्षात घेऊन पालकांनी बलूनद्वारे निवासस्थानाचे ठिकाण निश्चित करण्याकरिता तो बलून जास्तीत जास्त 5 वेळाच निश्चित करता येईल याची नोंद घ्यावी. त्यामुळे पालकांनी निवासस्थानाचे लोकेशन अचूक नमूद करावे. त्यानंतर इथे खाली बघू शकतात तुम्ही, ज्या बालकांनी यापूर्वी RTE 25% अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकाला पुन्हा अर्ज करता येणार नाही. त्यानंतर पालकांनी कोणत्याही प्रकारचे कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करू नयेत. अशा पद्धतीने इथे महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मुद्दे दिलेले आहेत, तुम्ही इथे व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. याची मी PDF तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकतात. व्यवस्थित वाचूनच तुम्हाला हा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. आता तुम्ही या नोटीसमध्ये बघू शकता, तिथे ही महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. वंचित घटक कोणकोणते आहेत आणि त्या कोणकोणत्या कॅटेगरीमध्ये येतात ते इथे तुम्हाला सर्व माहिती ते दिसून जाईल, तुम्ही ते बघू शकतात. तसेच यामध्ये जे बाकीचे आहेत म्हणजेच OBC व यांना मात्र वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे आणि ते आर्थिक दुर्बल घटकामध्ये येतात. आता ऑनलाईन अर्ज करताना जास्तीत जास्त तुम्ही 10 शाळांची निवड करू शकतात. त्यानंतर पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून ते घरापर्यंतचे हवाई अंतर हे गुगल मॅपने निश्चित करावयाचे असल्याने शाळा निवडताना अंतराची बाब लक्षात घेऊन पालकांनी बलूनद्वारे निवासस्थानाचे ठिकाण निश्चित करण्याकरिता तो बलून जास्तीत जास्त 5 वेळाच निश्चित करता येईल याची नोंद घ्यावी. त्यामुळे पालकांनी निवासस्थानाचे लोकेशन अचूक नमूद करावे. त्यानंतर इथे खाली बघू शकतात तुम्ही, ज्या बालकांनी यापूर्वी RTE 25% अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकाला पुन्हा अर्ज करता येणार नाही. त्यानंतर पालकांनी कोणत्याही प्रकारचे कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करू नयेत. अशा पद्धतीने इथे महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मुद्दे दिलेले आहेत, तुम्ही इथे व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. याची मी PDF तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकतात. व्यवस्थित वाचूनच तुम्हाला हा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे.
आता यामध्ये RTE ॲडमिशनच्या प्रक्रियेमध्ये कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत ते बघूयात आपण. इथे तुम्ही बघू शकतात, निवासी पुरावा 25% प्रवेश प्रक्रियेकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात त्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था असल्यास त्या निवासी पुराव्याकरिता रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, वीज देयक, टेलिफोन देयक, प्रॉपर्टी टॅक्स देयक, घरपट्टी, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट व राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक यापैकी कोणतेही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येईल. याच्यापैकी तुम्ही कोणतेही तुमच्याकडे असलं तर चालू शकतं. त्यानंतर इथे खाली बघा, 25% प्रवेश प्रक्रियेकरता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात उक्त कार्यक्षेत्रामध्ये स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था नसल्यास भाडे करार ग्राह्य धरण्यात येईल. सदरच्या भाडेकरार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणी असणे अनिवार्य आहे. भाडेकरार हा फॉर्म भरायच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा कालावधी 11 महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीचा असावा. जे पालक रहिवासी पुरावा म्हणून भाडे कराराची प्रत जोडतील त्या निवासाची पडताळणी करण्यात येईल. ज्या ठिकाणाच्या भाडे करारनामा दिला असेल त्या ठिकाणी बालक पालक राहत नाही असे आढळून आल्यास त्या पालकाविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल व प्रवेश मिळाला असल्यास तो रद्द करण्यात येईल. त्यानंतर इथे तिसरा पुरावा बघा, जन्मतारखेचा पुरावा, ग्रामपंचायत, मनपा, नपा यांचा दाखला, रुग्णालयातील ANM रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला, आईवडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयंनिवेदन ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर इथे चौथं बघा, सामाजिक वंचित जात संवर्गातील बालक असल्यास वडिलांचे बालकांचे सादर करावयाचे कागदपत्र, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, उपविभागीय महसूल अधिकारी यांनी निर्गमित केलेला पालकांचा वडिलांचा जातीचा दाखला, परराज्यातील जातीचा दाखला प्रवेश प्रक्रियाकरिता ग्राह्य धरण्यात येणार नाही. अशा पद्धतीने इथे तुम्ही सर्व कोणकोणते कागदपत्र आहेत ते इथे तुम्ही बघू शकतात. व्यवस्थित ही वाचून घ्यायची PDF इथे तुम्ही खाली बघू शकतात. आत्ता जे आपण पॉईंट महत्त्वाचे मुद्दे बघितलेत ते आपण आता इथे थोडक्यात समजून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकतात, RTE अंतर्गत तुमच्या पाल्याला शाळेत मोफत प्रवेश, कुठलेही शुल्क इथे आकारले जात नाही. SC ST साठी उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. खुल्या प्रवर्गातील वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या आतील असावे. ॲडमिशन सीट्सप्रमाणे उपलब्ध होतील याची पालकांनी नोंद घ्यावी. RTE शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत 25% आरक्षित जागेवर आर्थिक व सामाजिक दुर्बल घटकांसाठी ही RTE प्रक्रिया राहणार आहे. तर इथे आवश्यक कागदपत्र आत्ताच आपण बघितलेले आहेत, तुम्ही इथे पण बघू शकतात. रहिवासी पुरावा, आधार कार्ड, पासपोर्ट, निवडणूक ओळखपत्र, वीज बिल यापैकी तुम्ही देऊ शकतात. पाल्याचा जन्माचा दाखला, पाल्याचे पासपोर्ट साईज रंगीत फोटो, पालकांचा जातीचा दाखला, ओपन व OBCसाठी 1 लाखांच्या आतील उत्पन्नाचा दाखला. याची वेबसाईट, अर्ज करण्याची वेबसाईट इथे दिलेली आहे. याची अप्लाय करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथे जाऊन तुम्ही करू शकतात. वयाची अट, वयोमर्यादा काय आहे ते आपण इथे थोडक्यात जाणून घेऊयात. प्ले ग्रुप नर्सरीसाठी ॲडमिशन घेण्यासाठी 1 जुलै 2021 ते 31 डिसेंबर 2022 या कालावधीमध्ये कमीत <clears throat> कमी 3 वर्ष वय असणं गरजेचं आहे. ते जास्तीत जास्त 4 वर्ष 5 महिने 30 दिवस असणं गरजेचं आहे. ज्युनियर KGसाठी 1 जुलै 2020 ते 31 डिसेंबर 2021 या कालावधीमध्ये 4 वर्ष कमीत कमी, जास्तीत जास्त 5 वर्ष 5 महिने 30 दिवस. त्यानंतर सिनियर KGसाठी 1 जुलै 2019 ते 31 डिसेंबर 2020 या कालावधीमध्ये 5 वर्ष कमीत कमी ते जास्तीत जास्त 6 वर्ष 5 महिने 30 दिवस असणं गरजेचं आहे. ते इयत्ता पहिलीमध्ये 1 जुलै 2018 ते 31 डिसेंबर 2019 या कालावधीमध्ये कमीत कमी वय 6 वर्ष असणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त 7 वर्ष 5 महिने 30 दिवस असणं गरजेचं आहे. हे होतं वयोमर्यादा, वयाची अट. तर महत्त्वपूर्ण माहिती होती, आपल्या मित्रांना, पालकांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.